हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपलं लातूर जे आहे ते चक्काजाम आंदोलन होतं आज लातूरमध्ये. आणि आज आपल्या घरासमोरचा जो रोड आहे तो रोड एवढा जाम होता की पूर्ण ट्रॅफिक जी मेन रोडची होती ती आपल्या ह्या मेन रोडवरून चालू होती. कारण की पूर्ण चक्काजाम असल्यामुळे जो चौक आहे आपला पाच नंबर चौक तो पूर्णपणे बंद के करण्यात आला होता. कारण की संतोष देशमुख सरपंच होते, त्यांची जी हत्या झाली त्याच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन केलं होतं की चक्का जाम करून पूर्ण जी रहदारी आहे ती जाम करून टाकली होती. आणि ती जी रहदारी आहे ती आपल्या इकडून ह्या रोडनी वळत वळत होती, कारण की आपला हा मधला रोड आहे, हा काय बंद नव्हता. त्याच्यामुळे मेन रोड न वापरता सगळे लोक आपल्या रोडने जात होते. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा पण मला मुंबईला जायचं असतं तेव्हा आपला एक मित्र जो की लातूरमध्ये असतो, मुंबईतला मित्र, आणि <laughs> तो तो अनफॉर्च्युनेटली लातूरमध्ये असतो आणि मी जात असतो मुंबईला.
वाटला.
तो कोण आहे तुम्हाला लक्षात आला असेल, आपला हा आकाश आगवाने, जो की प्रत्येक वेळेस मी मुंबईला जात असलो, आतापर्यंत मला वाटतं दोन ते तीन वेळेस असं झालंय. तिचा आवाज बघा.
हा, खरंय खरंय.
बोलू का नको मी निधी, बोलू की नको मी? मला बोलूच देत नाही ती. आणि अशा प्रकारे हा आगवान आहे आपला, जो की प्रत्येक वेळेस मी मुंबईला जेव्हा पण जात असेल, आज माझं मुंबईचं तिकीट आहे आणि त्याला काय माहिती नाही मी मुंबईला जाणार आहे की नाही. तो कालपासून लातूरमध्येच आहे, काल पण आला होता, आज पण आपल्या लातूरच्या घरी आलाय. आता तो आणि मी दोघं पण बाहेर जाणार आहोत आणि आपला लातूरचा जो चक्काजाम आंदोलन होतं तो कशा प्रकारे होता काय नाही ते बघणार आहोत बाहेर जाऊन. आता तर काही ते आंदोलन नसेल चालू, कारण की ते दुपारीच काहीतरी होतं दोन वाजेपर्यंत वगैरे. आता कसं आहे बाहेर ते आपण जाऊन एक झलक मारून येऊया. चला तर जाऊया आणि बाहेरचा नजारा बघून येऊयात. होती निधी बाळ, तू काय बोलत होतीस?
आम्हाला पण घेऊन चला.
तुम्ही ओळखा तिची भाषा. सांगा काय म्हणते ती.
ती मोठी झाली ना की तीच सांगेल मी काय बोलत होते ती.
हम्म, तीच ब्लॉग बनवेल.
<laughs> तुम्हाला ते बघा, ती बोलेल तुम्हाला एवढं पण कळत नव्हतं, मी असं असं सांगत होते तुम्हाला.
हा,
हा है ना निधी?
आता तीच बोलेल मी असं येड्यासारखं काय बडबडत होते.
<laughs> चला जाऊया. आता वाजले आहेत साडेचार.
चालले म्हणू नका, नाही तर आम्ही तयार होईल इकडे.
आम्ही पण येतो राहतो.
चला बोलायचं नाही, नाही तर निधी बाळ तयार होईल. मी पण येते, चला.
हा, चला.
गेल की म्हणते गे.
हा, मागे नाही लागत ना. वा.
बाहेर रोडवरती म्हणावी तशी गर्दी नाहीये आज, कारण की लातूर बंदचा थोडासा फरक आहेच. आकाशला दिली गाडी चालवायला, तो बोलतो इकडे हेल्मेट लागत नाही काय, कारण की मुंबईला आणि पुण्याला हेल्मेट कंपल्सरी. पुण्याला पण कंपल्सरी आहे, पुण्याला नाही मुंबईला कंपल्सरी आहे.
पुण्याला नाही कंपल्सरी.
त्याच्यामुळे त्याला वाटलं कदाचित इकडे पण हेल्मेट कंपल्सरी असेल, म्हणून तो विचारतो हेल्मेट कुठे आहे. आता आम्ही पोचलोय पाण्याची टाकी. पाण्याची टाकीचा आहे हा सिग्नल आणि चक्का जाम जो आंदोलन होता तो अशा प्रकारे प्रत्येक सिग्नलवरती, प्रत्येक नाक्यावरती चक्का जाम आंदोलन होता. आता सध्या तर नाहीये, सध्या सर्व सुरळीत झालेलं आहे. बीएसटी सुद्धा सीएनजी वरती आहे.
बीएसटी
हा बीएसटी आहे, हे क्या बीएसटी बोलतोय,
ये बीएसटी थोडी है. अरे S T.
S T S T
हा
आपली मुंबईची बीएसटी आठवते मला.
<laughs> ते बोलतो बीएसटी यहाँ कहाँ लाया तू?
बारामती सीएनजी, बारामतीला सीएनजी जास्त वाटतं, पंप सीएनजी पंप.
बारामती.
जवळपास अर्धा एक तास झाला आम्ही लातूरमध्ये फिरतोय आणि आम्हाला मुंबईची आठवण येते. मुंबईमध्ये असंच आम्हाला जरा बोर झालं की आम्ही गाडी काढायचो आणि फिरायचो कुठे पण मस्तपैकी.
लोखंडवाला.
आणि आता जस्ट आता आम्ही आलोय, पाठीमागे बघू शकता साई प्रसाद गोल्डन पॉइंट. इकडचा जो चहा आहे ना तो खूपच जास्त प्रसिद्ध आहे. आणि आकाशला मी बोललो आता आपण चहा पिऊया, गोल्डन चहा, गोल्डन चहा कसा आहे तो बघूया. हम लोगों ने मंगाया है पटियाला चाय, पटियाला चाय जो कि आगवानी बोल रहा है
गन्ने का जूस लग रहा है.
गन्ने का जूस जिस ग्लास में देते हैं ना वैसा ग्लास लग रहा है, और साथ में ब्रेड बटर.
पाच रुपया ग्लास. हा.
लातूरमधील जे कोर्ट आहे त्या कोर्टाच्या बॅक साईडला म्हणजे ह्याच्या पलीकडून आहे कोर्ट आणि इकडे आहे हे साई प्रसाद हॉटेल, जे की चहासाठी खूप फेमस आहे. कोर्टाचे सर्व ॲडव्होकेट, जवळपास सर्वच ॲडव्होकेट इकडे येतात चहा पिण्यासाठी आणि खूपच चांगला पॉईंट झाला हा चहा पाण्यासाठी. ही जी लाईन आहे ती पूर्ण फर्निचरची लाईन आहे. हे बघा फर्निचर वर्ल्ड, इकडून जे की आपण आपल्या दुकानाचे रॅक घेतले होते आपण, खोरे गल्ली बोलतात ह्या लाईनीला, ह्या रोडला सगळे फर्निचरचे दुकान आहेत. सायकल आहे, हे सर्व फर्निचर, जास्तीत जास्त तुम्हाला फर्निचरचे दुकान दिसतील.
हॉटेल गरम मसाला,
काळे फर्निचर.
काळे फर्निचर. हा, आणि आता आम्ही आलो आहे शिवाजी चौक. हा ब्रिज, हा अंडरग्राऊंड आणि हा वरचा आणि वरचा हा फ्लायओव्हर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दयानंद गेट. आणि आता पोहोचलो आपण आपला पाच नंबर चौक, स्मार्ट बाजार समोर. आणि आता आज जायचं संध्याकाळी मला मुंबईला आणि आकाश चालला आहे आगवाने आपला अंबाजोगाई. तर आपलं घर ह्या साईडला आहे. तर त्या आपल्या घरी न जाता आपण जाऊया पहिले आकाशला सोडूया त्याच्या घरी आणि मग तो जाईल अंबाजोगाई आणि आपण जाऊ आपल्या घरी. आणि संध्याकाळी आपली ट्रेन. सर्वात पहिले आगवानीला सोडूया त्याच्या घरी. चला, करेक्ट संध्याकाळचे सहा वाजता मी आलो आपल्या घरी आणि आकाशला त्याच्या घरी सोडून मी परत आपल्या घरी आलो लगेच, कारण की त्याला पण गडबड होती आणि मला पण गडबड होती, कारण की मी अजून पॅकिंग केलेली नाही आहे, कारण की मला पण जायचं आहे मुंबईला.
हा, कोण म्हणतंय पॅकिंग केलेली नाही?
झाली का पॅकिंग?
हो.
सगळी पॅकिंग झाली?
हो.
अं, काय बोलतेस, कपडे वगैरे सगळे?
होय, सर्व झालं.
अरे वा,
फक्त बॅग मध्ये भरायचे आहे, बाकी सगळं झालं.
हां ओके, चला चांगली गोष्ट आहे. पॅकिंग तर झालेली आहे, पण तरी पण थोडंसं प्रिपेअर होऊया, कारण की आज आपल्याला जायचं आहे म्हणल्यानंतर थोडंसं प्रिपरेशन करावं लागेल ना. निधी बाळ, ए निधी,
नाना कसे करतात? नाना कसे खोकतात?
नाना कसं करतात?
नाना
कसं असं करतात?
असं कळत नाही रे अजून.
नाना कसं करतात?
नाना आले, नाना आले, नाना आले, नाना आले. नाना कसे खोकतात?
लय ऍक्टिंग करून दाखवते नानाची. आणि आम्ही काय सांगितलं नाही तिला. नाना एके दिवशी आले होते आपल्या घरी चहा घेण्यासाठी, तर त्या दिवशी नानाला जरा खोकला लागला. मग खोकला लागल्यानंतर त्यांनी जरा खोकलले. मग खोकलल्यानंतर ती त्यांची कॉपी करायला लागली तेव्हापासून. आणि तेव्हापासून नानाला ती म्हणजे नाना दिसले की ती खोकलायला चालू करते.
हा हा.
नाना असं सरळ रस्त्याने जरी जात असले तर त्यांना बघून <coughs> करणार. लय आगाव झाली आहे निधी बाळ,
नाही, आम्ही नुसतं नाना आले, नाना आले बोललो ना तरी करते.
तरी हा हा चालू.
हम्म.
तर अशा प्रकारे आजचा हा आपला ब्लॉग होता. खूपच चांगला मस्त असा ब्लॉग होता आजचा, कारण की आपण बाहेर जाऊन मस्त असं एक फेरफटका मारून आलो. फ्रेश वाटतंय जरा मला पण बाहेर फिरून आल्यामुळे, कारण की सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुकानात बसून बसून थोडंसं बोर होतं आणि थोडंसं असं बाहेर जाऊन आलं की मूड फ्रेश होतो एकदम. आणि त्यातल्या त्यात मुंबईतला मित्र म्हणल्यानंतर अजून चांगलं वाटतं. तर आजचा हा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे, श्याम मिला दे.